आपण दृश्य बघतोय, मांजरा नदीचं पाणी आसपासच्या गावांमध्ये शिरलंय आणि शेतातही शिरलेलं आहे. नदीकाठची काही गावं पूर्णपणे पाण्याखाली गेलेली या दृश्यांमध्ये आपण बघू शकतो. त्यानंतर परभणीची ही दृश्य आपण बघतोय, जायकवाडी आणि माजलगाव या धरणांमधनं पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे, त्यामुळे गोदावरी नदीला पूर आलेला आहे आणि आपण पाहतोय की या भागामध्ये सगळी घरं, सगळी शेतं ही पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहेत. पाथरी तालुक्यातल्या अनेक गावांना सुद्धा पुराचा वेढा बसलेला आहे. पुढे जाऊयात, बीड शहरामध्ये सुद्धा ड्रोनच्या माध्यमातून आपण बघतोय मध्यरात्रीनंतर पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे कडी नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली आहे आणि इथे सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणावरती पाणी अगदी जागोजागी साचलेलं आहे. यानंतर आणखीन पुढची दृश्य पाहण्यासाठी आपण जाणार आहोत hingoli मध्ये. hingoli मध्ये सुद्धा पावसानं 2 दिवस अक्षरशः थैमान घातलं. काल संध्याकाळपासून रात्रभर पावसाचा जोर कायम राहिलेला होता, त्यामुळे vasmat च्या आसना नदीला अशा पद्धतीने पूर आलाय. सगळी शेतं या भागातली पाण्यातली बुडालेली आपण पाहू शकतो. यानंतरचं पुढचं दृश्य आपण बघणार आहोत jalna च्या सुखना नदीचं. बिंदुसरा धरणातनं मोठ्या प्रमाणावरती पाणी सोडण्यात आलेलं आहे, त्यामुळे बदनापूर आणि ambad तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये शेतीत पाणी साचून पूर्णपणे पीक वाया गेलेलं आहे. आणि त्यानंतर solapur आतली दृश्य बघूयात. solapur ला Sina नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आणि आसपासच्या गावामध्ये पुराचं पाणी शिरलेलं आपण पाहू शकतो. ड्रोनच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून आपण हे दृश्य बघतोय. गेल्या 70 वर्षात नदीला पहिल्यांदाच एवढा पूर आल्याचं स्थानिकांनी सांगितलंय.